अहो अहो, त्या अक्षयला पैसे लागत होते, मालकाकडून आणलंच का नाही?
काय म्हणते? अरे मालकाकडून नाही पैसे ना, थोडं काम झालंय पण एवढे नाहीत.
आपण तू जायचं म्हणत होता ना आता. हे बघ आला तो.
आता ते जायचे म्हण आला का तो?
बाबू.
काय म्हणतो?
हो, ते कॉलेजला जायचं होतं, फी भरायची 15,000 रुपये.
अरे किती दिवस शिकणार आहे तू अजून? अरे पैसे याचे त्याचे गोळा करू करू गाळ झालोय मी पार. या पोरीचं अजून लग्न राहिलंय. पैसा पैसा करून थोडं थोडं करून अरे लय झालंय कर्जही. अजून आहे ना कुणी मागत नाही म्हणून जाऊ दे.
अरे अक्षय, तुझ्या शिक्षणापायी तिचं शिक्षण बंद केलंय बघ आम्ही. आता कवरक पैसा भरायचा तुझ्या शिक्षणाला.
अगं आई, फक्त थोडे दिवस राहिलेत, आता नोकरी लागणार आहे मला. आणि आता इतके घातलेत पैसे, तुम्ही थोड्यासाठी कोण माघार घेताय? नोकरी लागले सगळ्यांचे पैसे फेडून टाकीन ना.
अरे ह्याच्या त्याच्या हातपाया पडून नाही नाही त्याच्याकडून कर्ज घेतले, अरे उसणं पासणं केलंय, आता लोक द्यायना बी झाल्यात बघ.
मग आता काय करू, मग शिक्षण बंद करू?
आणि तुला सांगू का, जर नाही ना नोकरी लागली तर मला मारावं लागेल रे.
अहो असं काय बोलताय तुम्ही?
सगळे कोण सगळ्यांनी जर तोडायला सुरू केलं ना तर माया नाईलाज होईन तिथं.
अहो तसं नाही बाबा, विश्वास आहे ना माझ्यावर तुम्हाला.
तुझ विश्वास आहे म्हणून तर तुला इकून तिकून पैसे देतोय ना. बरं आता किती लागत यात?
15,000.
अरे एवढे नाही ते.
15?
मी आता सकाळी एका जोडीदाराकडून घेतल्यात, तो की 5-6 हजार रुपये असतील.
एवढे?
एवढ्या सध्या ऍडजस्ट कर.
बर 4-8 दिवसांनी बघू आम्ही पाठवू.
मला फोन कर परत.
आता फक्त एवढ्यात ऍडजस्ट होते का नाही? मी काय म्हणतो, तुम्ही इथं काम करतात, मालकाला विचारून बघा ना पैसे काय अजून.
अरे अक्षय, एवढे ऍडजस्ट कर आता, 4-8 दिवसानं बघू आम्ही काहीतरी पाठवतो.
अरे थांब, नाही ते ना मालकाला विचारतो मी, देत असले 10-5 तर मग तेवढीच बर पडन त्याला.
बरं.
हा.
हो मालक, अहो जरा पैसे लागत होते हो.
पैसे मिळतील, पण आधी राहिलेले सगळे कामं करा प्रामाणिकपणे, मग तुम्हाला पैशाची गरज देऊ. पैसे शाळेच्या कामाला आम्ही अडचण येऊन देणार नाहीत, पैसे देऊ, पण आधी कामं करा. बाजार दिवस आल्या बाजार दिवशी पैसे देऊ.
बघितलं का मालक काय म्हणलं ते?
अरे त्यांची काय चुकी, पहिलेच पैसे आपल्याला लय येते त्यांची. एवढं करून सुद्धा आहे ना बाजारच्या वेळेस काही का ना आपल्याला बाजारला पैसे देतातच ना, ते का काटून घेतात का? आता एक काम कर, हा एवढ्या बाग घेऊ आणि 4-8 दिवसांनी ना काय कर, फोन कर, मी एखाद्याच्या फोनवर काय होती सोडायचं असतं त्याच्यावर सोडितो बाबा, कोणाकोण तरी बघतो.
पण तेवढं पाठवा पण नक्की.
पण एक काम कर, अभ्यास ती चांगला कर रे बाबा.
करतो बाबा मी, तुम्ही नका काळजी करू.
नाही ते ना लय अवघड परिस्थिती.
नाही.
तू तर बघतोय ना काय कसे पैसे द्यावं लागत आहेत, काय करावं लागत आहे.
हे बघ अक्षय, आमची सगळं सगळं म्हणजे तुझ्यावर अवलंबून आहे बघ आता.
अगं आई नको काळजी करू, मी अभ्यास बी व्यवस्थित करतोय, नोकरी बी लागणार आहे मला. आता फक्त 6 महिने राहिलेत.
लय लय चांगलं होईल बघ, देवच पावन.
परत जा मग, तू ST time झालाय.
जाऊ का?
हम्म.
जा.
जाऊ का तिथे?
सांभाळून जाय.
हो.
हा.
काळजी घ्या.
हा.
बरं चल मम्मी हे करून.
करा काम.
अरे ऐक ना, अरे मला ते कांदे लावायचे तिथं गावरान साऱ्या लोकांची लागवडी सुरू झाली यार. आज आज उद्या उद्या चाललंय तुझं. हा ठीक आहे, आज आहे ना काय भावात मला वासाऱ्या पाडून दे, म्हणजे उद्या टोळी येईल तर ती लावून घ्यावं लागेल मला. हा फसू नको. हा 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 चाल ठेवतो. चल निघा ना.
हा आता जातो मग, परत लय टाइम होतो जायला.
आता ते कांद्याची लागवड करून गेला असता.
नाही बाबा, शिक्षण ते बोलावलंय मला, फोन आलता आज.
काय आता हे शिक्षण आणि मला काय कळलं नसलं का तुझं?
अहो शिक्षण काय आता मग जाऊ जाऊ नको का?
लागशील का नोकरी लागशील?
तुम्ही तसं मनातच आणू नका, मी 100% लागणार आहे नोकरीला आता.
पैसे पाणी
पैसे लागते ना, त्याच्यामुळेच म्हणलो पैसे द्या ना.
किती
दा फिरायलेले काय द्यायची.
किती लागत आहे?
10,000 द्या.
भागेल ना तेवढ्यात?
हो बघा ना.
परत आणि परत परत नको हे करू. आता मला आहे ना कांदा लागवडीचं यायचं आहे ना.
आता मी काल तर कुठं वायफट 1 रुपया तरी घातलाय कधी?
नाही घालत रे, आणि वायफट घालायला तर मग तुझी शाळा कवाच बंद केली
आणि मग आता हे बाकीचे आहेत पोरं ती घालतात आता.
असती. चल, ये. काळजी घे जराशी, अभ्यास कर, ध्यान ठेव अभ्यास जरा.
हा हा चालतंय, पाया पडतो.
हो, परत लग्न करायचे तुझं.
लग्नाचं नका मनात आणू, नोकरी लागूस तोवर.
आणि लग्न मी सांगितलेल्या पोरी संघ आणि इथंच.
हा बाबा, तुम्ही म्हणता ना तसंच करू पण.
मी त्या भानगडीत सुद्धा पडू नको.
नाही ना, तसला विचार हा चल जाऊ का?
ध्यानात असलेलं बरं. एवढं तरी बरे, लेकरू चांगले, अभ्यास करते.
जेवण मस्त होतं ना?
भारी होत.
तुला आवडतं तेच ऑर्डर केलं ना तू. आणि तुला लयच भारी भारी म्हणजे तुला सगळंच माहिती आहे, काय चांगलं लागतं काय नाही.
<chuckles> आता माझं ते रोज डेलीच झालंय ते.
हा.
आता तुला कधीतरी खायची सवय असेल ना?
नाही नाही, मी बी गेलो ना कधी गावाकडे घरी, मी कंटिन्यू हॉटेललाच असतो ना.
हा हा हा. हो का?
हा.
भारी आहे, भारी हा.
मी घरचे बिरचे सगळे असते हॉटेलला. मी तर घरी जेवतच नाही, बाहेरच असतो कायम.
अरे बापरे!
हा.
बरं चांगलं आहे हा मग.
हम्म.
आणि बंगला वगैरे आहे की काय?
हा मग 4 मजली ना.
अरे बापरे!
हा.
छानच. आणि गाडी फोर व्हीलर की टू व्हीलर?
फोर व्हीलर आहेत ना दोन.
होय.
टू व्हीलर कसे आहेत ते घरी कामाला माणसं आहेत ना, ते वापरते, त्यांच्यासाठी ठेवलेलं.
हा. हा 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 हा. बरं झालं बाबा. म्हणजे कसं आहे ना.
ते कसं आहे ना, मग आपलं बराबरी झाली पाहिजे ना. कारण
हा तेच मला पण म्हणायचं होतं. आणि मला कसं आहे ना, तुला तर माहितीये मला इकडे खेड्यात राहायला आवडत नाही.
नाही बरोबर आहे. हा बघ आता कसं आहे, मी बी तिकडे राहणार नाही. आता नोकरी लागली का सिटीतच एखादं घर घेऊ चांगलं मोठं, आणि तिकडच राहू.
हम्म. हा तसंच कर. चालते.
लग्न करणार आहे पण नक्की माझ्या संग?
मग
हा हा हा.
लग्न करणार तुझ्या संगच करणार.
ते कसं आहे, आपली बराबरी आहे म्हणून काय वाटत नाही. तुझी परिस्थिती चांगली, माझी चांगली.
हा ना, त्याच्यामुळेच.
हम्म.
आणि अरे एक काम आठवलं मला, जावं लागन नाही तर बाबा परत.
हा जातो काय.
हा मला लय उशीर झाला ना.
हा हा बाय.
येऊ का?
परत भेट, फोन कर. हा, बाय बाय.
Bye bye. अरे काय काय सांगतोय तिला, काय पटतंय का तुला?
अरे कुठं काय सांगत होतो?
पुढं काय सांगतो? मी काय ऐकलं नाही काय? तिला सांगतोय माझ्या चारचाकी गाड्या येतो, लय पैसा आहे, मी दररोज हॉटेलला जेवतोय. अरे काय लाज वाटते का तुला? तुझे आई बाप तिकडे मर मर मारत्यात, लोकांच्या वावरान कामाला जातात रोजाने, तुला पैसे देतात आणि तू असं उदाळतोय.
हे बस, तू नको मला शहाणपणा सांगू, मला काय करायचं आणि काय नाही. उधळतो म्हणजे काय तुझ्या घरून आणतो का काय मी?
अरे माझ्या घरून नाही आणत, माझ्याकडे उता आलेला आहे, पण मी ना रुपया घालाच म्हणा ना विचार करतो का तर माझ्या वडिलांनी कष्ट केलेले त्यासाठी. तुला काय आहे का त्याची?
पैसे देते म्हणे का उपकार नाही करीत ते. मला नोकरी लागणार आहे तेव्हा फेडून टाकीन मी सगळ्यांचे पैसे.
अरे नोकरी लागन तेव्हा लागन, तुझ्याकडे आहे का रुपया? आणि तुझे आई बाप तिकडे मारत्यात, काम करत्यात, तुला त्या पैसे जाण आहे का काही?
ए तू तुझं बघ रे, मला नको शहाणपणा शिकू काय करायचं आणि काय नाही.
अरे हे असं जर तुझ्या आई वडिलांनी बघितलं ना, तुझे वडील फाशी घेऊन मरत्यान.
मारायला काय कोणी काय लहान नाही राहिलं, कळत सगळ्या गोष्टी. आणि मी काय माझ्यासाठी करू राहिलो का? त्यांच्यासाठीच करतोय ना.
हा त्यांच्यासाठी करतोय. त्या पुरी पाय तुझ्याकडे एक रुपया नाही, तिकडून आणतो पैसे इथं घालतोय, आणि तिच्या का उद्या लग्न झालं कोणत्या भरोशा खुश ठेवशील तिला? आणि तिला तू खरं कळालं तर?
गप्प आहे, तिच्याकडे जळता जळायचं नाही, मला कळतं काय करायचं आणि काय नाही. आणि नोकरी लागणारच आहे ना, मग ती कस का मला सोडून जाईन?
हा
लग्न करणार आहे मी.
हा मग तुझा बंगला दाखवा ना घरी तिला.
ए तू जाय रे, तू नको डोकं जाय, तू तुझं काम बघ जा.
बघ बा तुला.
अगं, तुला सगळा मूड खराब करून टाकला, कुठून आलाय काय माहिती.
अहो अक्षयचा फोन बिन आला होता का नाही तुम्हाला?
अरे कशाचा एवढ्या महिन्यात त्या पोराने फोन नाही केलेला, काहीच नाही केला, नुसता पैसा पैसा देत राहिलो. इकून काय करतय पोरण काय नाही.
अहो नोकरी लागणार म्हणलं होतं ना या महिन्यात देऊ.
अरे कवा लागणार आहे नोकरी? 4 महिने झाले तो नोकरी नोकरीच बोंबलतोय. काय केलंय त्या पोराने तुझ्या लाडाने ना
अहो
बाबा इकडे हो का इकडे.
सगळा उद्योग केलाय बाबा.
ऐ,
हो
हो काय झालं सावकार?
काय करतो तू? पैसे कधी देतो तू बाई?
अहो देतो पोर नोकरीला, एवढ्यात आहे ना नोकरी लागन पोराला.
फोन उचले काय होईना.
पोर म्हणलं मी देतो पैसे.
हा मग वर्ष होऊन गेलं, व्याज नाही, कमी कमी व्याज तरी.
हा अहो आता कष्ट करून मला तुम्ही सांगा आणि खायलाच पुरा नाही,
सावकार देईन की अहो तुमचे पैसे.
खायला पुराणा. मी काय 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 झाडा तोडून आणले ते काय पैसे कुठून?
काय करणार? अहो पण मी नाही नाही म्हणी सावकार.
हा
अहो ते
हातरून पसरून पाय पसरायचं ना पैसे.
मला
अहो सावकार काय करावं, देतो देतो सावकार.
सावकार अहो देऊन तुमचे पैसे. मारू नका ना
पैसे मला
अहो
सावकार, मारू नका सावकार, ऐका ना.
पैसे पाहिजे. अहो, पैशापेक्षा
सावकार सोडा, तुमच्या पाया पडते, सावकार पाया पडते, सोडा, तुमच्या पाया पडते मी.
सावकार, सावकार ऐका
अहो, ही पोरी बघा, पोराचं लग्न होऊन जाईल. पैसे
सावकार, मी तुमचे पैसे नाही ठेवणार हो, रुपयान रुपये देईन.
पैसे देणार नाही. ए, जाऊ चल, पैसे देऊ चल. ए, पोरगी चल,
हा,
नाही नाही
माझ्या पोराला दे, चल.
असं पैसे देत असतं का ते?
अहो सावकार काय बोलत राव तुम्ही, पैसे पाहिजे असे शब्द वापरता.
अरे काय कमी आहे माझ्या घरी?
अहो पैसा माझ्याकडे आज ना उद्या येऊन जाईन.
अहो, पोरीचं चांगलं होईल.
अरे किती दिवस झालं तू झाला, 2-3 वर्ष झाला असेल तू घेतोय पैसे, देतो देतो देतो, याच नाही मुदल नाही काहीच नाही.
अहो पोर अजून नोकरीला नाही लागलं, लागन एवढ्यात लागलंय मग
नाही तर पैसे दे,
अहो, या पोरात काय कमी आहे? तुमचं पैसे द्यायचं व्हाय नाही त्यांना.
पैसे दे, नाही तर पोरगी दे.
सावकार एवढे दिवस सांभाळून घेतले, आता एवढं सांभाळा, माझं पोर आलं की तुमचं पै ना पै देते.
थोडे दिवस ऐका सावकार, तुमचा एक रुपया ना रुपया ते देऊन.
अजिबात मला अजिबात नाही मला.
सावकार आता एवढे दिवस सांभाळून घेतलंय ना तुम्ही. आमचं पोर आलं ना तुमची पै ना पै फेडू बघा, पण त्यांना काय मारू नका.
आणि ती कशाचं भिकार तोडी येत, 4 वर्ष झालं गेल्याला तुम्ही पैसे इकून पाठवत, तो तिकडे आयुष करतोय, काय करतो मला माहिती काय करतोय.
अहो सावकार, माझा विश्वास आहे, पोर तसं नाही करणार हो. माय पोर एवढं फालतू नाही.
4 दिवसात जर नाही पैसे दिले, शेवटची वॉर्निंग का, 4 दिवसात नाही पैसे दिले तर पोरगी घेऊन जाईल. काय?
हो असं नका बोलू सावकार.
हा.
मी ना
अहो यांचा काय भरोसा आहे, रातची जाते निघून, त्यामुळे पोरगी ताब्यात घ्या नाही तर पैसे घ्या.
नाही नाही, त्याला 4 दिवसाची, शेवटची 4 दिवसाची मुदत दिली. काय?
अहो असं नाही करणार.
काय भरोसा तुमचा?
अहो एवढे वर्ष या गावात घातलेत.
अरे काय तू इकडे या गावात राहायला तेव्हा रातचं जाशील बिराड बांधून निघून जाशील दुसऱ्या गावाला.
मी चार दिवसात काही करीन, तुमचे पैसे तयार करीन, पण पुरीचं नाव नका घेऊ.
4च दिवस. हा, नाही तर पोरे आपला लगेच तयारी लागणार एका पायावर.
हा चांगलं होईन पोरीचं, बघा विचार करा.
हा काय आलं लक्षात?
मग देऊन टाका मला.
4च दिवस.
कळलंय सावकार, 4 दिवसात तुमची पैसे तयारी करतो.
हा हा, परत जर येऊन पैसे जर नाही दिले तर पोरगी घेऊन जाणार. जाऊ का?
बघा विचार करा.
चल रे.
बाबा.
जाऊ. आता परिस्थिती तशी, काय करणार आहे? त्यांनी पैसे दिलेले आहेत आपल्याला, त्यांचं ऐकूनच घ्यावं लागेल.
बाबा, दादा कधी येणार हो?
अरे पण ज्याच्यासाठी आपण एवढं केलंय त्याचा साधा एक फोन नाही आपल्याला.
तेच तर.
त्याचा कोण मित्र मित्र असेल तर त्याला फोन लावायला लावा ना.
हा.
काय करू आता? आता पर्याय नाही राहिला आपल्याकडं.
अहो सावकार जगू द्यायचं नाही हो आपल्याला.
त्याला काही भावात 4 दिवसात पैसे द्यावाच लागतात.
कुठून द्यायचे सांगा ना.
बघू तुम्ही काहीतरी प्रयत्न करतो,
हो बाबा, किती जणांकडून उधारी घ्यायची, किती कर्ज करायचं?
बघतो. अरे काय करणार आता, पर्याय नाही त्याला. ह्याच्यासाठी पुरीचं शिक्षण निम्यातून बंद केलं, त्याला नुसता पैसाच भरीत राहिलोय. का मी पेण्यात घातल्यात का बाकीचं काही उद्योग वाढवल्यात, सांग ना मला तू. आज नाही नाही त्याची बोलणी खायची पाळी आली.
तुम्ही काय पण करा, अक्षयला फोन करा आणि त्याला बोलवून घ्या, नाही तर काहीतरी पैशाचा बंदोबस्त करा.
जाऊ दे.
बघू तुम्ही होता होईन तेवढं काहीतरी डोकं चालव, त्याला पर्याय नाही आता.
चला आता एक करून घेऊ काम.
बऱ्याच जणांच्या घरी गेलो, पैसे बिंग बिंग बिंगलोय, पण कोणी काय हा मानलेलं नाही. काय करावं आता? सावकार तर म्हणताय काही देऊ काही कर, पण ती माय 4 दिवसात पैसे पाहिजे.
काय करावं आता? जोडीदाराच्या पोराकडून पोराला फोन लावला तर पोराचा फोन बंद सांगत आहे. काय करणार आता? मग आपल्या डोळ्यात एकटा जर समजा पोरगी न्यायची म्हणजे अरे असं काय होतंय मला घाम आणि तिनं आल्यावानी चमक निघाल्यावानी होती. श्वास घेतला नाही त्रास व्हायला लागले. असं काय होतंय काय की?
अरे कुठे गेले बरे बाबा? अरे इथं आहे का? इथं मी सगळीकडे शोधते आणि इथं बसले काय? बाबा चला उठा बरं, जेवायला जायचंय. बाबा बाबा बाबा, अहो इकडे बघा की बाबा. ए आई, ए आई, बाबाला बघ ना काय झालंय. बाबा, ओ बाबा, इकडे बघा ना, उठा ना.
काय झालंय?
अगं बघ ना, डोळेच उघडत नाहीये. काय झालं काय माहिती.
ओ ओ उठा ना. अहो ऐकलं का? उठा ना.
काय झालं ग आई बाबाला?
हात थंड पडले. अहो अहो काय झालं तुम्हाला? उठा ना. काय झालं? हात गार पडले ते.
बाबा
काय झालं तुम्हाला?
उठा ना बाबा, बाबा उठा ना ओ.
उठा ना. अहो, बोला की काहीतरी. पाणी पाणी पण नाही इथं. अहो काय झालं तुम्हाला?
बाबा,
कोणी आहे का? अहो बघा यांना काय झालंय.
ओ प्रशांत, प्रशांत दादा बघा ना काय झालंय यांना.
काय झालं हो?
अहो उठत नाही. काय झालंय काय माहित.
हालचालच करत नाहीये, काय बोलत पण नाही.
काय झालंय?
अहो हे गेलेत.
बाबा, बाबा उठा ना. ओ बाबा,
आज काय केलंय तुम्ही?
बाबा, बाबा, माझ्याकडे बघा ना, तुम्ही मला सोडून नाही जाऊ शकत.
अहो, उठा ना.
बाबा, ओ बाबा उठा ना, ओ बाबा
अहो, उठा ना. अहो ते आवाज देते तुम्हाला, उठा ना. एका हाकेत येणार आहे तुम्ही, उठा ना. उठा ना, उठा ना, उठा ना, ओ, उठा ना, उठा ना.
उठा ना
हॅलो,
बाबा.
अरे ते राजू नाही का आपल्याकडे कामाला? हा, ते अटॅकने गेलं इथं वडा खाली. या बरं 4-5 जण, ते विल्हेवाट लावा लागेल. या लवकर या.
होय.
हा.
ऐका ना, आपण गावाकडे जाऊन आलो असतो तर?
कशाला?
कशाला काय, आई बाबांना भेटून आलो असतो ना तुझ्या.
अगं येडे, आपण चोरून लग्न केलंय, त्यांना या गोष्टी माहित नाहीत. तिकडं काय चालू असेल, त्यांची काय परिस्थिती झाली असेल, काहीच माहित नाही आपल्याला. आपण असं अचानक जायचं म्हणल्यावर नको, बघू परत कधीतरी.
मग
मी काय म्हणतो, त्यांना फोनवर मी हळूहळू सांगत जाईन या गोष्टी की असं झालंय, मी इकडे लग्न केलंय, मग नंतर जाऊ की आपण. आता काय गडबड आहे तुला जाण्याची?
अरे पण नाही, बघून आलं असतं तर बरं वाटलं असतं ना, त्यांना पण छान वाटलं असतं, मला पण छान वाटलं असतं.
नको, ते चिडले असते माझ्यावर. एक तर न सांगता लग्न केलंय, अजून गेलोच नाही, आपण इकडेच राहतोय.
हा ना.
नको, ते बरोबर नाही वाटायचं. आणि तसं बी गावाकडे काही नाही राहिलेलं ग. मला तिकडे करमत बी नाही आता, त्याच्यामुळे बरं आहे इकडं.
हा का?
तिकडे जायचं नाव बी नको काढू. पण तुला लईच फिरूशी वाटतंय ना, मग एक काम करू, माझ्या मित्राकडे जाऊ.
हम्म. काय?
म्हणजे तेवढं तुझं बी विरंगुळा होईल, टाइमपास होईल, आणि त्याच्याकडून कळण बी आपल्याला की घरचे हाल हवाल काय चालू आहे, काय परिस्थिती चालू आहे. हं?
चालतंय मग, तसंच करू, जाऊ मग.
हा तसं करू. हा हा चालतं, आवरून.
बरं जेवायचंय का?
नाही, भूक नाही मला. तू आवर, तुला आवरायला 1.5 तास लागेल.
नको?
हा
मग मला पिझ्झा आणून दिला असता तर बरं झालं असतं.
हा, मग जात जातो घेऊन.
बर.
5 मिनिटात आवर.
हो.
हा.
काय करा, ते लेबर बी असले भेटते ना. जेव्हा काम नाही तेव्हा हातापाय पाडणार, काम द्या ना हो, काम द्या ना. आता निघाले तोंडवर करून इकडे.
बरं आहे काका?
हो ठीक आहे यार, पण तुला नाही ओळखलं बाळ मी.
अहो मी गणूचा मित्र आहे.
आमच्या गणूचा?
हा.
अरे ते सांगत होता यार, कस काय अभ्यास पाणी?
नाही, आता सगळं व्यवस्थित झालंय म्हणजे.
नोकरी बिकरीला लागला म्हणायचं.
हा, नोकरीला लागलो.
लग्न केलं काय तू?
हा, ही बायको आहे माझी.
अरे वा. अरे पण हा नाही यार, गेलाय कुठतरी रानात बरं काय ना मारायला येईल.
आता बरेच दिवस झाले आलो नव्हतो इकडं, म्हणलं चक्कर मारावं, पहिलं भेटावं मित्राला. आता बरेच दिवस झाले भेटलो नव्हतो ना त्याला.
येईल येईल. गणू बरोबर. उरकलं काम?
आई आणि ताई, तुम्ही इकडे काय करताय?
म्हणजे याला ओळखतो काय तू?
अहो आई आहे, ही बहीण आहे माझी.
काय कामाला आहेत माझ्याकडे. हो काय भानगड?
मी नाही ओळखत कोण आहे हा, मला नाही माहिती.
आज काय करते आई? तुझा मुलगा नाही का मी?
कोण मुलगा? मला मुलगा बिलगा नाही, माझा मुलगा झाला तवा मी आलाय.
काय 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 नेमका प्रकार काय आहे तुमचा?
पण आई झालंय काय?
कोण आई? कोण मुलगा? कोण आहेस तू? मी नाही ओळखत तुला.
अगं आई, असं काय बोलतेय? मी मुलगा नाही का तुझा?
कोण मुलगा आणि कुणाचा? मला ना, मला फक्त एक मुलगीच आहे. मला मुलगा बिलगा कोणी नाही, कोणी नाही.
ए यार काय चाललंय काय तुमचं? पण हा मुलगा आहे काय तुमचा?
अहो ज्याला बाप मेलेला माहिती नाही त्याला कसं पोरगा म्हणू मी, सांगा ना, कसा मुलगा म्हणू?
काय काय बोलते तू? आणि काय झालं बाबांना? काय झालं?
इकडे इकडे तुम्ही एक मिनिट इकडे. अरे काय प्रकार चाललाय हा?
अगं आई, काय झालं बाबांना?
काय झालं म्हणून विचारतोस? अरे तुझ्या शिक्षणासाठी नाही त्याच्याकडून पैसे काढले रे, कर्ज झालं. या पोरीचं शिक्षण बंद केलं. किती पैसे फेडायचे आम्ही सांग ना. त्याच्याकडून कर्ज फिटलं नाही. अरे त्या कर्जापायी पैशापायी सावकाराने तुझी बहीण चालवली होती रे. त्याचे पैसे नाही फेडता आले आम्हाला. रोज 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 एक ना एक दारावर यायचं तुझ्या शिक्षणाला घेतलेल्या पैशासाठी. नाही देता आलं त्यांना. आणि टेन्शन नाही, तुझा बाप आपल्याला सोडून.
खरंच दादा, मला वाटलं नव्हतं तू असं वागशील म्हणून. अरे किती काय नाही केलंय त्यांनी आपल्यासाठी आणि तू सहज विसरून गेला सगळं.
अगं नाही ग, जरा मी येणारच होतो.
अरे इकडं कस काय?
इकडं कस काय? हो मित्र, तू सांगत होता.
हा.
ही त्याची बहीण आई आणि ह्याच्या उद्योगामुळे याचा बाप अटॅकनी मेलाय.
अरे तरी मी तरी त्यावेळेला सांगितलं होतं त्यावेळेस हे असं नको करू, तुझा बाप मरेल एक दिवस आणि जेवायचं ते झालंच.
गरीबाच्या लेकराला एवढा मास मस्ती.
नाही, जरा चुकलंच माझं. मी यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होते.
अरे किती मोठ्या मोठ्या बाता केल्या तो. माझ्याकडे दोन दोन फोर व्हीलर आहेत, एक बंगला आहे. माझे आई बापा किती श्रीमंत आहेत आणि तुझ्या आई बापा हे असे दुसरीकडे कामाला जातेत आणि तू तुझ्या आई बापाला सांभाळू नाही शकला तर मला काय सांभाळणार आहे तू?
अगं खोटं का बोललो माहिती का? मला गरिबीची लाज वाटत होती म्हणून खोटं बोललो ग.
जाऊ दे, मला नको आता काय सांगू, मी जाते.
अगं ऐक ना, नको.
माफ करा मला, माझ्यामुळे काही चुकलं असेल.
अगं नको ना जाऊ सोडून, मी सांभाळतो ना.
वहिनी.
काय कमावलास तू? बाप घातला, आई बहीण दुसऱ्याच्या तिथं कामाला, जिला खोटं बोलून आणली ती निघून गेली बाळ. काय करशील?
नाही, खरंच चुकलं. आई बापांकडे लक्ष द्यायला पाहिजे होते. आई माफ कर मला, खरंच चुकलं मी.
आता तरी जीव लावशील का, सांभाळशील का?
सांभाळतो ना.
काय अरे असली ही अवस्था आज पोरांची. अरे हे हे लागेल तेवढे पैसे आहेत पण वायाला नाही गेलं.
नाही सांगत होता ते.
खायची पंचायत, काम करून तुझं शिक्षण, आई बाप खर्च करतेत, मरत येत, पण तुला ह्या ह्या करू कशा वाटल्या ह्या गोष्टी?
पैशाची हाव लागली होती मला, बाकी काही नाही. नाही, पण इथून पुढे सांभाळेन मी यांना. बाबा गेलेत ना, बाबाची जागा घेतो.
नोकरी लागली ना तुला, ह्यांना घेऊन जा. तर पाहू थोडस यांना सांभाळ, त्या पोरीला समजून सांगून परत तुझं रांकेल लावून देऊ. हम्म.
चल.
ठीक आहे.
काळजी घे.
येतो दादा.
जाऊ द्या हो. त्याला समजले आता, जाणीव झाली, नका टेन्शन घेऊ. आणि पैसे पाणी लागले काय सांग. हम्म, अक्षय त्याला मदत करतो.
चल आई.
पाहिलं, म्हणून मी तुझ्यावर लक्ष ठेवायचो. आणि हे होत कधी कधी ना, चांगल्या घरच्या लेकरांना जे सुचत नाही ते गरीबाच्या लेकरांना सुचत. पाहिलं ना?
तर मी लय वेळा सांगितलं होतं बाबा, म्हणलो काय असेल ते खरं सांग, खोटं जास्त दिवस नाही टिकणार.
कशाला पाहिजे ते? हं? खरं खरं बोलत जावं, काय असेल ते. पण जाऊ दे, त्याला चूक समजली.
हा जाऊ द्या, नोकरी लागलेला आहे तो.
ध्यान ठेव त्यांच्यावर.